जलालखेडा पोलीस स्टेशन हद्दीतील मौजा उमटा पारदीबेडा शिवारात व मौजा हिवरमठ शिवारात अवैधरित्या मोहापूल गावठी दारू काढणाऱ्या इसमावर दारूबंदी कायद्याअंतर्गत कायदेशीर कारवाई. जलालखेडा पोलीस स्टेशन हद्दी अंतर्गत दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी विशेष मोहीम राबवण्यात आली. पोलीस ठाणे जलालखेडा येथील टॉपच्या साह्याने उंबठा पारधीबेडा येथे अवैध दारूबाबत विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. त्यामध्ये सात पुरुष आरोपी व आठ महिला आरोपी त्यांना ताब्यातून घेऊन चारशे पंचावन्न लिटर मोहाफूल गावठी दारू किमती एकतीस हजार रुपये यांचा मुद्देमाल तसेच एकोणावीसशे नव्वद लिटर मोहाफूल रसायन सडवा किंमत एकोणसत्तर हजार सहाशे पन्नास रुपयाचा माल तसेच वीस देशी दारूच्या निपा किंमत चौदाशे रुपये व एक बजाज कावासाकी कंपनीची मोटरसायकल असा एकूण एक लाख बेचाळीस हजार पन्नास रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून जलालखेडा पोलीस ठाणे एकूण पंधरा इसमावर महाराष्ट्र दारूबंदी कायद्यान्वये अकरा गुन्हे नोंदविण्यात आले आहे. सदरची कारवाई माननीय हर्ष पोद्दार साहेब, पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण, माननीय अनिल मस्के साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक, नागपूर ग्रामीण तसेच माननीय बापू रोहोम साहेब, उपविभागीय पोलीस अधीक्षक, काटोल यांच्या मार्गदर्शनात जलालखेडा पोलीस स्टेशनचे ठाणेदार तुषार चव्हाण साहेब, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक पुरुषोत्तम धोंडे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक हरिहर सोनोने, पोलीस हवालदार निलेश खर्डे, आशिष हिरुडकर, पुरुषोत्तम काकडे, फिरोज शेख, जाकीर शेख, दिनेश जोगेकर, पोलीस शिपाई शिवदास सौंदळे, प्रमोद बोरकुटे, महिला पोलीस शिपाई ललिता चौधरी, जया नेवारे या पथकाने केली असून पुढील तपास निलेश खर्डे व आशिष हिरुडकर, दिनेश जोगेकर, फिरोज शेख हे करीत आहेत. Soham News प्रतिनिधी राहुल जाधव.